माजी खासदार Sujay Vikhe-Patil यांच्या गमतीशीर विधानाची बातमी आहे. आता आपण मोकळेच आहोत, त्यामुळे काहीही कार्यक्रम असला की हजर राहायचं असं आपण ठरवल्याचं भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटलांनी शिर्डीतील एका कार्यक्रमात सांगितलंय. उद्घाटन, वाढदिवस, जागरण, गोंधळ काही असलं तरी सांगा, अगदी दहावं असेल तरी लगेच सांगा, कावळ्याच्या आधी Sujay Vikhe हजर असेल असं त्यांनी म्हटलंय आणि कार्यक्रमात एकच हशा पिकला. पाहुयात नेमकं Sujay Vikhe-Patil काय म्हणाले.
आता मी तुम्हाला असंच विनंती करेल, आता मी मोकळा बसलोय, तुम्हाला कोणाला काही उद्घाटन असेल तर मला बोलवत चला. याचा अर्थ असा की साहेबांना कामाच्या व्यापामुळे वेळ मिळत नाही, मग एखादं उद्घाटन लांबच जातं. एखाद्याला गाडीचं नारळ फोडायचं होतं, एक जण आला माझ्याकडे, त्याची गाडीचे टायर बदलायची वेळ आली, पण ते काय उद्घाटनाला वेळ मिळाली नाही. मी त्याला म्हटलं तू काळजी करू नको, आता मला सांगतात का, मी आहे उपलब्ध 24/7. आता मी ठरवलंय वाढदिवस हजर. हा, आता हे डीप्या आणि हे शामराव मला सांगू नका तुम्ही, दहावा असेल लगेच सांगा, कावळ्याच्या अगोदर Sujay Vikhe पोहोचेल.
Zee 24 taas.